नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषीसमृद्धी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण भुईमुग पिकामध्ये पहिली फवारणी कधी आणि कोणती करायची याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, कृषीसमृद्धी या यूट्यूब चॅनलवर आपण जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा. तर मित्रांनो, बऱ्याच ठिकाणी आपल्याकडे भुईमुगाची पेरणी झालेली आहे आणि बऱ्याच ठिकाणी भुईमुगाची पेरणी अजूनसुद्धा चालू आहे. तर अशा वेळेस आपण भुईमुग उगवल्याच्या नंतर म्हणा किंवा भुईमुग पेरणी झाली तेव्हापासून सुरुवातीच्या तीस दिवसामध्ये आपण कुठल्या कीटकनाशकाची आणि बुरशीनाशकाची फवारणी करायची आहे याबद्दल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती घेणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ थोडासा मोठा होऊ शकतो, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर यामध्ये बघा, सुरुवातीच्या काळामध्ये जे रसशोषण किडी येतात, मावा, तुडतुडा, थ्रिप्स, पांढरी माशी, ही जे ची आपल्याला रसशोषण किडी आपल्याला या ठिकाणी दिसतात. तसंच नागाळी पण मोठ्या प्रमाणात आपल्याला इथे दिसत असते. तर या किडीचा प्रादुर्भाव आपल्याला कंट्रोल करण्यासाठी यामध्ये लॅम्बडा सायलोथ्रिन चार पॉईंट नऊ टक्के म्हणजेच नोवेल आपण दोन ते तीन एम एल प्रति लिटर किंवा यामध्ये आपण लॅम्बडा सायलोथ्रिन प्लस थायमिथॉक्झनचं जे कॉम्बिनेशन आहे फ्युजन, हे आपण दीड ते दोन एम एल प्रति लिटर या प्रमाणात घेऊन आपण कीटकनाशकाचा वापर करू शकतो. किंवा यामध्ये मोनोक्रोटोफॉस छत्तीस टक्के दोन ते अडीच एम एल प्रति लिटर या प्रमाणात घेऊन आपण या कीटकनाशकाचाही वापर करू शकतो. मित्रांनो, तिन्हीपैकी कुठलंही एकच कीटकनाशक आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या रस शोषण किडीचा आपल्याला इथं प्रादुर्भाव कमी करता येईल. त्यानंतर बुरशीनाशकामध्ये जर मित्रांनो सुरुवातीच्या काळामध्ये आपल्या पिकामध्ये जे शेंडेमर असेल किंवा आपल्याला त्या ठिकाणी तांबेरा आणि जो टिक्या नावाचा जो रोग आहे आपल्याला या ठिकाणी दिसत असतो, तर याचा प्रादुर्भाव आपल्याला कमी करण्यासाठी या ठिकाणी आपण मेटेलॅक्झिल मँकोजेब असं कॉम्बिनेशन असलेलं दोन ते अडीच ग्राम प्रति लिटर या प्रमाणात बुरशीनाशक घेऊन आपण फवारणी करू शकतो. किंवा यामध्ये आपल्याला टेबुकोनॅझोल प्लस सल्फर असं कॉम्बिनेशन असलेलंही बुरशीनाशक आपण या ठिकाणी घेऊ शकतो. त्याचा डोस आपल्याला चार ग्राम प्रति लिटर या प्रमाणात घ्यायचा आहे. किंवा या व्यतिरिक्त आपण प्लेन टेबिकोनॅझोल म्हणजे टेबूज हे आपल्याला दोन ते अडीच ग्राम प्रति लिटर या प्रमाणात घेऊन आपण फवारणी करायची आहे. मित्रांनो, तिन्हीपैकी कुठलंही एक बुरशीनाशक आपण या ठिकाणी घेऊन आपल्याला आपल्या पिकाची फवारणी करायची आहे. मित्रांनो, यामध्ये आपल्याला जे आपल्या पिकामध्ये लागणारे जे रोग आहे हे आपल्याला इथे कंट्रोल झालेले दिसतील. तर कीटकनाशक आणि बुरशीनाशक तर आपण किडीचा आणि बुरशीचा प्रादुर्भाव कमी करण्यासाठी घेतो, पण मित्रांनो सुरुवातीच्या अवस्थामध्ये आपल्या भुईमुगाची वाढ आपल्याला चांगल्या पद्धतीने झाली पाहिजे आणि बऱ्याच ठिकाणी जमिनी ह्या चुनखडी युक्त असतात, तर त्या ठिकाणी चुनखडीचा प्रादुर्भाव असल्यामुळं भुईमुग आपला पिवळा दिसतो, तर तो तिथं आपल्याला कमी करण्यासाठी एकोणीस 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 पाच ग्राम प्रति लिटर आणि यासोबत आपल्याला फेरस बारा टक्के एक ते दीड ग्राम प्रति लिटर या प्रमाणात घेऊन आपल्याला आपल्या पिकाची फवारणी करायची आहे.
यामध्ये
मित्रांनो, यामध्ये आपण आपल्या पिकामध्ये मुळ्यांचा विकास चांगल्या पद्धतीने होण्यासाठी यामध्ये आपण प्लॅन्टोझाईम चार ते पाच एम एल प्रति लिटर किंवा यामध्ये आपण बायोझाईम चार ते पाच एम एल प्रति लिटर या प्रमाणात घेऊन आपण फवारणी करू शकतो, यामुळे आपल्या मुळ्यांचा विकास आपल्याला ठिकाणी झालेला आपल्याला इथं पाहायला मिळतो. झाईम व्यतिरिक्तही आपण ह्युमिक ॲसिडचा पण वापर या ठिकाणी आपण करू शकतो, त्यामुळे आपल्याला मुळ्यांचा विकास या ठिकाणी झालेला दिसतो. तर मित्रांनो, यामध्ये आपण एक वॉटर सोल्युबल खत, एक मायक्रोन्यूट्रिएंट सोबत आपण झाईम किंवा ह्युमिक ॲसिड हे आपण आपल्या पिकाच्या वाढीसाठी आणि मुळ्यांचा विकास होण्यासाठी आपण हे घेत आहे. आणि त्या ठिकाणी आपण जे बुरशीनाशक आणि कीटकनाशक जे घेत आहे हे आपल्या रोगाचा आणि किडींचा प्रादुर्भाव कमी करण्यासाठी एकंदरीतच या औषधांचा वापर करण्याआधी आपण हे लक्षात घेणं गरजेचं आहे की सगळं औषधं आपल्याला एका बकेटमध्ये न कालवता आपण हे प्रत्येक औषध सेपरेट सेपरेट किंवा बुरशीनाशक आणि कीटकनाशक एकत्र करून इतर जे खतं आणि ह्युमिक ॲसिड आहे हे एकत्र वेगळ्या बकेटीमध्ये कालून आपण जर हे पंपाला जर टाकलं तर आपल्याला या ठिकाणी वापरण्यासाठी सोपं जाईल.
घेणार आहे.
तसंच मित्रांनो, फवारणी करण्याआधी जे प्रमाण आहे हे आपल्याला योग्य पद्धतीनं घ्यायचं आहे, जेणेकरून एक्सेस डोस जर झाला तर आपल्या भुईमुगामध्ये आपल्याला इथं स्क्रॉचिंग वगैरे झालेली पाहायला मिळू शकते. कारण काय, बऱ्याच ठिकाणी प्रमाण कमी जास्त झालं किंवा आपण उरलेल्या औषधाचा रिपीट फवारा जर मारला तर या ठिकाणी एक्सेस डोस होऊन आपण आपलं पीक हे आपल्याला इथं पिवळं झालेलं दिसू शकते. तर त्यामुळे आपल्याला प्रॉ प्रॉपर प्रमाणात आपल्याला औषधाचा डोस घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्या पिकामध्ये आपल्याला इथं कुठलंही स्क्रॉचिंग वगैरे आपल्याला दिसणार नाही. तर मित्रांनो, ही पहिली फवारणी आपण शक्यतो वीस ते पंचवीस दिवसाच्या नंतरच करावी. तर सुरुवातीला कीटकनाशक आणि बुरशीनाशकाची जर आपण बीज प्रक्रिया केलेली असेल तर त्यामुळे आपल्याला वीस ते बावीस दिवस पंचवीस दिवसापर्यंत आपल्या पिकाचं संरक्षण तिथं झालेलं पाहायला मिळते. शक्यतो पहिली फवारणी जी आहे आपण हे वीस बावीस दिवसाच्या नंतर आपल्याला अटॅक जशा पद्धतीनं दिसतो त्या पद्धतीने आपल्याला ही फवारणी करायची आहे. तसंच मित्रांनो, ही फवारणी करण्याआधी आपण आपल्या शेतामध्ये आपल्याला पिकातलं जे तण आहे हे आपल्याला तण व्यवस्थापन करणं खूप गरजेचं आहे. आपली शक्यतो एखादी डवरणी आपल्याला किंवा एखादी खुरपणी होणं खूप गरजेचं आहे, कारण रोगाचा आणि किडीचा जो प्रादुर्भाव आहे हा आपल्या ज शेतातल्या तणांमुळे पण मोठ्या प्रमाणात वाढत असतो. तर त्यामुळं आपल्याला फवारणी करण्याआधी आपल्या पिकामध्ये डवरणी आणि खुरपणी ही झाणं होणं गरजेचं आहे आणि आपल्या पिकामधलं जे तण आहे हे आपल्याला नियंत्रित करणं खूप गरजेचं आहे. तर मित्रांनो, यामध्ये कुठले तणनाशक वापरायचे हे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. तर मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपल्याला पुढील जे येणारे जे व्हिडिओ आहेत ते आपल्याला वेळोवेळी मिळत राहतील. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा. धन्यवाद.